नमस्कार, T V seven मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सर्वात महत्त्वाची अपडेट आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अखेर आलेली आहे आणि सातव्या हप्त्याचं नमो शेतकरीचे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हायचेच राहिलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आपण आज देणार आहोत. शेतकऱ्यांना किती तारखेला पैसे जमा होणार आहेत, कधी जमा होणार आहेत, कोणत्या जिल्ह्यात जमा होणार आहेत, कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, कोणते अपात्र असणार आहेत, काय केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत, आपण सांगणार आहोत की शेतकऱ्यांना पी एम किसानचा जरी हप्ता आला नसेल तरीसुद्धा शेतकऱ्यांना पैसे येणार, परंतु त्यासाठी काय करावं लागणार आहे, त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. सर्वात महत्त्वाची अपडेट, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आपण देणार आहोत. चला तर जाणून घेऊयात आपण नमो शेतकरी योजनेची तारीख जाहीर झालेली आहे आणि कोणत्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला चालू होणार आहेत, कोणती तारीख आहे, या तारखेला आता शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे क्रेडिट केले जाणार आहेत. नमो शेतकरीचा सातवा हप्ता अखेर जमा होणार आहे आणि पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता जमा झाल्यानंतर विसावा हप्ता हा तुमच्या अकाउंटला जमा झालेला असेलच आणि जर झाला नसेल तरीसुद्धा आपण सांगणार आहोत काय करायचं. विसावा हप्ता जमा झाला, पी एम किसान योजनेचा जर हप्ता ज्या वेळेस जमा होतो त्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री लगेच जाहीर करत असतात की नमो शेतकरीचा कधी पडणार आहे, परंतु अजूनपर्यंत त्यांनी जाहीर केलेलं नव्हतं आणि नवीन अपडेट आलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे की कोणत्या तारखेला आता शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचे पैसे येणार आहे. सर्वात महत्त्वाचं असणार आहे, कारण सातव्या हप्त्याची ओढ प्रत्येक शेतकऱ्याला लागलेली आहे. दोन हजार रुपये जे मानधन शेतकऱ्यांना दिलं जात असतं, आर्थिक मदत केली जात असते तीन हप्त्यात मिळून शेतकऱ्यांच्या खात्यात हे दोन हजार रुपयांनी सहा हजार रुपयांचं वार्षिक वेतन शेतकऱ्याला दिलं जात असतं. तेच अपडेट आपण जाणून घेत आहोत, कोणत्या तारखेला शेतकऱ्यांना पैसे येणार आहेत आणि पी एम किसानचा जर जमा झाला असेल तर त्या शेतकऱ्यांना कधी येणार आहेत, पी एम किसान ज्यांना आला नाही त्यांना काय केल्यानंतर दोनही हप्ते पडणार आहेत ते आपण सर्व डिटेल तुम्हाला देणार आहोत. कारण शेतकऱ्यांच्या खात्यात आता लवकरच नमो शेतकरीचा हप्ता वितरित केला जाणार आहे. महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि तीच अपडेट आपण जाणून घेत आहोत. सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. काय केल्यानंतर शेतकऱ्यांना पैसे येणार आहेत. तुम्हाला जर पी एम किसान योजनेचा हप्ता जमा झाला नसेल तर मात्र मी सांगणार आहे ते काम करावंच लागणार आहे आणि ते दोन तीन अटी आहेत त्या पूर्ण केल्यानंतर तुम्हाला लगेच पी एम किसानचे पैसेसुद्धा पडणार आहेत आणि नमो शेतकरी योजनेचे सुद्धा पडणार आहेत. दोनही योजनेचे पैसे पडणार आहेत, परंतु काय केल्यानंतर पडणार आहेत ती डिटेल आपण आता जाणून घेणार आहोत. शेतकऱ्यांना शंभर टक्के पैसे जमा होणार आहेत, कारण पी एम किसान आल्यानंतर नमो शेतकरीचे लगेच पैसे जमा होत असतात. आठ ते दहा दिवसाच्या अंतरात हे हप्ते वितरित केले जातात. रक्षाबंधन निमित्त महिलांना पैसे पडलेले आहेत, परंतु आता शेतकऱ्यांना कोणत्या कशा निमित्त पैसे पडणार आणि ते कधी पडणार आहे त्याची तारीख आपण पुढे डिटेलमध्ये देणार आहोत.
हे दोन कामं आहेत ते करायचे आहेत. काय केल्यानंतर आता तुम्हाला पैसे पडणार ती अपडेट आपण जाणून घेत आहोत. आधार सीडिंग जर तुमचं कंप्लीट असेल, आधार सीडिंग करून घ्या, आधार सीडिंग नसेल तर, आणि लँड सीडिंग करून घेणं गरजेचं आहे. कृषी ऑफिसला जाऊन तुम्ही लँड सीडिंग करून घेऊ शकता किंवा कृषी विभागाच्या कोणत्याही कार्यालयात हे करू शकता. आणि फार्मर I D काढून तुम्हाला तो कनेक्ट करायचा आहे नमो शेतकरी किंवा पी एम किसान योजनेशी. तुम्हाला हे काम जर करून घेतलं तर पी एम किसानचा जर तुम्ही के वाय सी केलेली असेल तर मात्र काळजी करू नका, तुम्हाला हे सर्व हप्ते येतीलच. परंतु जर के वाय सी आणि हे land seeding, Aadhaar seeding, farmer I D जर जॉईन केला नसेल तर हे काम करून घ्या, तुम्हाला शंभर टक्के पी एम किसान पण येणार आणि नमो शेतकरीचे पण पैसे येणार आहेत. दोन हजार रुपये आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. सातव्या हप्त्याची अपडेट आलेली आहे, लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे आता जमा होणार आहेत. त्याची तारीख आलेली आहे, ती तारीख आपण देत आहोत. शेतकऱ्यांना पंधरा ऑगस्टच्या दिनी मोठी घोषणा होणार आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीच्या माध्यमातून दोन हजार रुपये आता पंधरा तारखेला येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता पंधरा तारखेला तर पैसे येण्याची शक्यता गॅरंटेड आहे. आणि नमो शेतकरी योजनेचे आणि पी एम किसानचे बारा हजार रुपयांची आर्थिक मदत शेतकऱ्यांना केली जात असते. सहा हजार पी एम किसान आणि सहा हजार रुपये नमो शेतकरी योजनेची ही मदत शेतकऱ्यांना केली जात असते. त्यामुळे आता शेतकऱ्यांना दोन हजार रुपयांचा हप्ता आता वितरित होणार आहे आणि शेतकऱ्यांना मोठा दिलासा भेटणार आहे. सर्वात महत्त्वाची अपडेट आपण जाणून घेतलेली आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चला धन्यवाद.